लाकडी घाण्यावरील शुद्ध तेल किंवा कोणत्याही प्रकारचं तेल जर तुम्ही स्वयंपाकात वापरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की लाकडी घाण्यावरची विविध तेलं, ज्याच्यामध्ये शेंगदाणा, सूर्यफूल, करडई हे आपल्या आरोग्याला आपण रेग्युलर बेसिसवरती वापरणं खूप फायदेशीर ठरतात. पण एक जी गोष्ट आहे ती प्रत्येकजण आपण विसरतो आणि ती गोष्ट कोणती, तर लक्षात घ्या की आपण जेव्हा तेल खरेदी करतो ते तेल किती क्वांटिटीमध्ये घेतले आणि आपण किती दिवसामध्ये संपवले हे माहीत असणं फार गरजेचं आहे. मी बऱ्याच वेळेला ऑब्झर्व केलं की आम्ही जेव्हा तेलाची विक्री करतो, बऱ्याच फॅमिली पाच लिटरचा कॅन घेऊन जातात आणि साधारणतः एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये पुन्हा येऊन एक पाच लिटरचा कॅन घेऊन जातात. मी गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये बऱ्याच लोकांना विचारला आणि प्रश्न जो विचारला तो कॉमन होता आणि त्याचं उत्तर जे होतं ते देखील कॉमन होतं की घरी साधारणतः किती लोक आहेत आणि हा पाच लिटरचा कॅन तुम्हाला किती दिवस जातो. बऱ्याच लोकांची उत्तरं आश्चर्यकारक आली. ते म्हटले की घाण्यावरचं तेल आहे, वापरताना कमी लागतं, मान्य आहे, पण तेल चांगलं आहे म्हणून त्याची क्वांटिटी लोक जास्त वापरतात. दोन ते तीन लोकांच्या फॅमिलीमध्ये पाच लिटरचा कॅन साधारणतः महिना ते दीड महिन्यात संपवला जातो. म्हणजे एक प्रौढ व्यक्ती महिन्याकाठी दीड ते पावणे दोन लिटरपर्यंत तेलाचं कन्झम्पशन करतोय. आपल्या आरोग्यासाठी ही गोष्ट अतिशय घातक आहे, कारण की ऑइलचं एक्सेस कन्झम्पशन हे आपल्या हृदयावरती ताण आणतं, शरीरामध्ये फॅट डिपोजिशन वाढवतं, लठ्ठपणा वाढू शकतो, त्याचबरोबर मधुमेहाचा धोका म्हणजेच डायबिटीसचा धोका देखील संभवतो आणि एक्सेस ऑइल कन्झम्पशनमुळे आपलं पाचन जे आहे ते मंदावतं आणि पाचन मंदावल्यामुळे अनेक विकार होऊ शकतात. ही गोष्ट आपण विसरून जातो. मित्रांनो, शुद्ध गोष्टी खाणं आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे हे प्रत्येकाला माहीत आहे, पण त्याची क्वांटिटी किती असायला पाहिजे हे देखील माहीत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. क्वांटिटीसाठी मी तुम्हाला एक बेसिक गाईडलाईन सांगतो जी I C M R म्हणजे Indian Council of Medical Research आणि N I N National Institute of Nutrition ह्या दोन संस्थांनी सांगितलेली आहे. ती आहे एका प्रौढ व्यक्तीने दिवसाला साधारणतः वीस ते तीस ग्रॅमपर्यंत तेल खाल्लं पाहिजे. म्हणजे महिन्याला हा हिशोब झाला साधारणतः सहाशे ते नऊशे ग्रॅम, म्हणजे एक लिटर तेलापर्यंत तुम्ही महिन्याकाठी कन्झम्पशन करू शकता. ही गोष्ट कायम डोक्यात ठेवा. तेलाचा वापर योग्य पद्धतीनं आणि कमी प्रमाणात जर केला तर तो तुमच्या आरोग्याला अनेक फायदे देतो. त्याचा एक्सेस वापर हा आरोग्यावरती विपरीत परिणाम करू शकतो. त्याच्यामुळे ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. घाण्यावरचं तेल वापरताय, रिफाईंड तेल वापरताय, कोणतंही तेल वापरताय, पण तेलाचं कन्झम्पशन क्वांटिटी जर तुम्ही मेंटेन ठेवली तर ती तुमच्या आरोग्यावरती योग्य परिणाम करेल. घाण्यावरचं तेल उत्तम आहे, ओव्हर रिफाईंड ऑइल हे सर्वांना माहीत आहे, पण त्याची क्वांटिटी कन्झ्युम करणं योग्य पद्धतीने हे अजून जास्त फायदे देईल. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि नेहमी शुद्ध गोष्टी खाण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.